आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मी नितीन गव्हाणे, महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं सर स्वागत करतो. आज आपण आहोत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील भीमा नदी या ठिकाणी. सातत्यानं खडकवासला आणि चासकमान या धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पा पाऊस पडत आहे आणि त्याच पावसामुळे धरण क्षेत्र कुठेतरी ओव्हरफ्लो होत आहे आणि त्याचा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी उजनी काठामध्ये सोडण्याचा प्रयत्न आहे. प्रशासनाने या ठिकाणी आपल्या समोर काही शेतकरी होते, त्यांनी सांगितले की प्रशासनाने या अगोदर कुठली पूर्वकल्पना न देता या ठिकाणी पाण्याचा विसर्ग वाढवला आणि अनेक शेतकऱ्यांच्या या ठिकाणी विद्युत पंप जे असतील ते पाण्याखाली गेले आणि या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. सातारा आणि शिरूर राष्ट्रीय महामार्गाचं काम देखील चालू आहे. याच पावसामुळे या ठिकाणी जे कामगार होते त्यांचं काही फुलाचं का या ठिकाणी वस्तू या ठिकाणी पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी त्यांनी वस्तू हलवण्याचं काम पूर्ववत केलेलं आहे. पुढल्या काही वेळात पाण्याचा विसर्ग वाढणार आहे का हे पाहणं तेवढं ठरणार आहे. कॅमेरामॅन लक्ष्मण कदमसह नितीन गव्हाणे, maharashtranewsmarathi, दौंड, पारगाव.
प्रशासनाने पूर्वसूचना न दिल्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. उजनी धरणात पाण्याचा प्रवाह जास्त वाढला आहे. इथं बंधारा पाण्याखाली जाऊ शकतो आणि मोटरीचं मोटरी सगळ्या ह्याच्या पाण्याखाली गेल्यात आणि शेतजमिनी पाण्याखाली गेली. पूर्वसूचना न दिल्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि सरकारने त्याचा काहीतरी पंचनामा करून काहीतरी मदत रूपी ही केलं पाहिजे, मदत केली पाहिजे सरकारने.
आपल्या समोर आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, सातत्यानं वरती धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय आणि या ठिकाणी पाणी सोडलं जाते, प्रशासनाने याच्या अगोदर तुम्हाला कुठली पूर्व पूर्वकल्पना दिली होती?
आम्हाला पूर्ण कल्पना अजिबात दिलेली नाही आहे. त्याच्यामुळं आमची मोटर, इलेक्ट्रॉनिक बॉक्स, स्टार्टर बिटर सगळे पाण्यात गेलेले आहे. त्याच्यामुळं पाणी जास्त आहे आणि अजूनही पाणी वाढत आहे. त्याच्या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. म्हणजे पिकात पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारने ह्याच्याकडं आवर्जून लक्ष द्यावं शेतकऱ्यांकडं. खरंच त्यांचं जास्त नुकसान आहे.
आपल्याकडे आणखी काही शेतकरी आहेत, काय सांगाल तुम्ही?
होणाऱ्या पावसामुळं खडकवासला धरणातनं अचानक पूर्वसूचना न देताना भीमा नदीत, मुळा मुठा नदीत पाणी सोडण्यात आले. शेतकरी त्याची पूर्वसूचना नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या मोटरा, विद्युत पंप हे पाण्याखाली जाऊन त्यांचं मोठं नुकसान झाले. तरी प्रशासनाने या गोष्टीचा विचार करून शेतकऱ्यांना काही ना काही मदत केली पाहिजे.